राम राम पाहुणे, काय म्हणतात? पुण्यातील manacheganpati बघायचे? बरं चला दाखवतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुण्यातील मानाचे पाचही गणपती दाखवतो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
वागीश्वर तू परमेश्वर,
आता आपण आलोय मानाचा पहिला गणपती म्हणजे कसबा गणपतीजवळ.
सकल जगाचा तारणहार तू या विश्वाचा.
कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत आहे, त्यामुळे इथे ऐतिहासिक मंदिर देखील या कसबा गणपतीचं बांधण्यात आलेलं आहे.
मंगलदाता भक्तांची कामना पुरविता, महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू,
ह्याच ग्रामदेवता कसबा गणपतीला विसर्जनाचा पहिला मान देखील देण्यात आलेला आहे.
हे गजानन, हे गजानन, हे
आता आपण आलोय पुण्यातील दुसरा मानाचा गणपती म्हणजे तांबडी जोगेश्वरी गणपतीजवळ.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार.
मानाचा तिसरा गणपती म्हणजे गुरुजी तालीम गणपती. हा गणपती हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून सुद्धा ओळखला जातो बरं का.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू दैवत.
त्या काळी पुण्यात कुस्तीच्या तालमी होत्या आणि तिथेच हा गणपती बसवला जायचा, त्यामुळे याला गुरुजी तालीम गणपती असे म्हटले जाते.
हे गजानन, हे गजानन, हे
आता आपण उभे आहोत तुळशीबाग येथे मानाचा चौथा गणपती म्हणजे तुळशीबाग गणपती बघायला.
तू परमेश्वर तूच ईश्वर.
एकोणीसशे एक साली या मंडळाची स्थापना करण्यात आली.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
आणि आता आपण आलो आहोत मानाच्या पाचव्या गणपतीला म्हणजेच केसरीवाडा गणपतीला.
विनायका हे गजानन, विनायका हे गजानन, विनायका हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन
लोकमान्य टिळकांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे याच वाड्याच्या आवारातनं चालवायला घेतली होती.
सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका.
अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन मिरवणुकीत विसर्जन होण्याचा पहिला मान हा या मानाच्या गणपतींचा असतो आणि त्याच्यानंतर इतर जी पुण्यातील मोठी मंडळांचे गणपती आहे ते त्यानंतर विसर्जन मिरवणुकीत पुढे सरकतात. तर हा मानाच्या गणपतींचा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तोपर्यंत सर्वांना जय श्री गणेशा.
गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.